आता त्याला आणि ना काडी, तीच काडी.
पुढच्या चौकात जाणार.
दोन चार घरं मागून खा.
ठीक आहे का?
मागणार.
श्रीमंत. हा तर रसिकांनो, आतापर्यंत तुम्ही गाणगावणी शांत चित्ताने ऐकली आणि तुमचे खूप खूप आभार आहे. त्याच पद्धतीने आता एक लास्ट ग्रुप गवळण होईल. ती गवळण संपली, 10 ते 20 मिनिटाची नाटिका, कारण त्या नाटिकाला घेऊन येतील पार्टीचे लहान मालक शांताराम बाबा गवंगीकर. आणि नाटिका संपली, रंगबाजीला सुरुवात. रंगबाजी म्हटली हिंदी, मराठी, अहिराणी, आदिवासी लोकगीतांचा धमाका. एक महत्वाचं निवेदन असं, ज्या टायमाला गाणे चालू होतील त्या टायमाला कोणी आम्हाला सांगायचं नाही, हे गाणं बंद करा आणि ते गाणं लावा.
म्हणजे 15.
कारण जसा तुमचा आमचा चेहरा एक नाही, तसं प्रत्येकाची आवड निवड सुद्धा एक नाही. कुणाला हिंदी गाण्यांची गोडी असते, कुणाला मराठी लोकगीतांची गोडी असते, तर कुणाला आदिवासी अहिराणी गाण्यांची गोडी असते. अहो, प्रत्येकाचं मन धरणं हे कलावंताचं काम आणि कर्तव्य आहे. आणि रंगबाजी संपली, एक सुंदरसं वगनाट्य होईल. कारण वगनाट्याला घेऊन येतील वगसम्राट शालिग्राम अण्णा रोहिणीकर. आणि